सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि अण्णासाहेब वाघिरे महाविद्यालय ओतूर यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष श्रमसंस्कार शिबिर मुक्काम पोस्ट आलमे, तालुका जुन्नर या ठिकाणी संपन्न झाले. या शिबिरामध्ये एकशे पन्नास स्वयंसेवक सहभागी झाले होते. सदर शिबिरात स्वयंसेवकांनी श्रमदानातून दोन वनराई बंधारे बांधले, ग्राम स्वच्छता केली, रस्त्याची दुरुस्ती, सीसीटी बंधाऱ्यातून गाळ काढून झाडांना घातला, तसेच आलमे गावातून रॅली काढून व त्यामध्ये पथनाट्य सादर करून स्वच्छतेचा संदेश दिला. या सात दिवसीय शिबिरात स्वयंसेवकांनी अतिशय उत्साहात सर्व कार्यक्रमात भाग घेतला. यामध्ये योगासने, विविध विषयांवरील व्याख्याने, सांस्कृतिक कार्यक्रम, विविध विषयांवर नाटिका सादर केल्या, त्यामधून समाजाला संदेश सुद्धा दिला. राष्ट्रीय सेवा योजनेच्या ब्रीदवाक्याप्रमाणे माझ्यासाठी नव्हे तर तुमच्यासाठी सर्व स्वयंसेवकांनी सामाजिक बांधिलकी ठेवून कार्य केले. समारोप समारंभ माननीय अमित शेठ बेनके साहेब, सरपंच श्री परशुराम गोपाळे, समस्त ग्रामस्थ आलमे यांच्या उपस्थितीत पार पडला. सदर शिबिरास महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर टी एन साळवे यांचे मार्गदर्शन लाभले. उपप्राचार्य doctor G M Dumbre, doctor S F Dhakane तसेच कार्यक्रम अधिकारी doctor M M Bagul, doctor K D Sonawane, doctor D M Tilekar, doctor Sheetal Kalhapure, doctor Deshmukh, doctor Kale, प्राध्यापक मौलवी यांनी परिश्रम घेतले. याच बातमीचा आढावा घेतला आहे I one news प्रतिनिधी राजेंद्र खेत्रे यांनी.
सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अण्णासाहेब वाघेरे महाविद्यालय यातर्फे तेरा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी एन एस एस कॅम्पचे नियोजन करण्यात आले. तेव्हापासून तर एकोणीस तारखेपर्यंत हा कॅम्प राबवण्यात आला. त्यात आलमे गावातील भरपूर कामे करण्यात आली. त्यात म्हणजे छोटे बंधारे बांधणे, तसेच साफसफाई करणे गावाची, गावचा सर्वे करणे, त्याचप्रमाणे रस्ते बा बांधणे अशी इत्यादी कामे करण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांमधील कलागुणांना वाव देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमांचे नियोजन करण्यात आले.
राष्ट्रीय सेवा योजना हिवाळी शिबिर दोन सन दोन हजार अठरा वर्षात आलमे या गावी संपन्न झाले. हिवाळी श्रम श्रमसंस्कार शिबिरामध्ये नाना विविध प्रकारचे उपक्रम या ठिकाणी महाविद्यालयातर्फे राबवण्यात आले. यामध्ये ओढा खोलीकरण असेल, सी सी टी असेल किंवा बंधाऱ्याचे गाळ खोलीकरण असे विविध प्रकारचे लोकउपयोगी कामे या माध्यमातून करण्यात आली आणि यामध्ये विद्यार्थ्यांचा जो काही संस्कार किंवा अ, युवा पिढी घडवण्यामागे काय रोल असला पाहिजे याचं महत्त्व या ठिकाणी पटवून देण्यात आलं.
तेरा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी राष्ट्रीय सेवा योजनेचा शिबिर आम्ही आलमे या ठिकाणी आलो. त्यानंतरचा एक्सपिरियन्स सांगायचा म्हटलं तर श्रमदान श्रमदानामध्ये आम्ही इथला सर्व आजूबाजूचा परिसर स्वच्छ केला. त्या सर्व विद्यार्थी मित्रांनी अगदी मेहनतीने कष्ट करून आजूबाजूचा परिसर स्वच्छ केला. आलमे या गावामध्ये पाण्याचे प्रमाण कमी असल्यामुळे आम्ही गाव ओढ्यांमध्ये बंधारे, छोटे छोटे बंधारे घालून कशा प्रमाणात आम्हाला पाणी साचवता येईल याचा आम्ही प्रयत्न केला. तसेच रोडवर खड्डे वगैरे पडलेले आहेत, ते खड्डे व्यवस्थित लेवलचे करून आम्ही एकसारखा रोड केला. नंतरचं सांगायचं म्हटलं तर विविध प्रकारची व्याख्याने घेतली, त्याच्या माध्यमातून आम्हाला वेगवेगळ्या प्रकारची माहिती अवगत झाली. तसेच रोज वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज झाल्या. ॲक्टिव्हिटीजमध्ये मनोरंजनाचे कार्यक्रम, तसेच कधी न बोलणाऱ्या व्यक्ती समोरून ये समोर येऊन कॉन्फिडन्सने बोलू लागणार, प्रत्येक व्यक्तीमध्ये पर्सनल डेव्हलपमेंट क्रिएट झाली. तसेच हे विद्यार्थी मित्र मुली मुली हे कधी आमच्या ओळखीचे नव्हते, परंतु एन एस एसच्या कॅम्पसमुळे सर्व विद्यार्थी विद्यार्थी मित्रांसमोर सोबत आमची अगदी घट्ट मैत्री तयार झाली. एन एस एसचा कॅम्प म्हणजे हा अविस्मरणीय क्षण झाला आमच्यासाठी. हा सर्व कॅम्पस सक्सेसफुल करण्याच्या मागे इथे सर्व आश्रमशाळेचे मुलं मुली तसेच गावकरी शिक्षकवृंद यांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला, त्यामुळे आम्ही सक्सेसफुल होऊ शकलो. या सर्व इथल्या सरांचं वगैरे अभिनंदन.
पुणे विद्यापीठ आणि पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अण्णासाहेब वाघिरे महाविद्यालयाने जुन्नर तालुक्यातील आलमे गावात तेरा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी ते एकोणीस डिसेंबर दोन हजार अठरा या कालावधीत एक विशेष श्रमसंस्कार शिबिर आयोजित केले. या श्रमसंस्कार शिबिरामध्ये आम्ही विविध ठिकाणी बंधारे बांधणे, त्याचप्रमाणे आपल्या झाडांना खते घालणे, त्याचप्रमाणे स्मशानभूमीतील परिसर साफ करणे, तर गावा गावातल्या प्रत्येक कुटुंबाचा एक सर्वे तयार करण्यापर्यंतचं काम हे एन एस एसमुळं करण्यात आले. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य फक्त काम करणे नव्हे तर सांस्कृतिक कार्यक्रमातून आपल्या नवीन नवीन कौशल्यांना उजाळा देणं देखील होतं. त्याचप्रमाणे या शिबिरामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांमधून सामाजिक प्रश्नांची प्रश्नांची समस्या देखील सोडवण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्याची आत्महत्या, पबजी गेमचा झालेला तरुण विद्यार्थ्यांवरती प्रभाव, त्याचप्रमाणे बुरगुंडा असा हास्यकल्लोळ असे विविध पथनाट्य देखील यामध्ये सादर करण्यात आले. त्याचप्रमाणे विविध नृत्यांचे देखील सादरीकरण करण्यात आले. त्याचप्रमाणे फक्त मनोरंजन न होता तर आम्हाला रोज सकाळी उठून व्यायामाचा लाख मोलाचा संदेश एन एस एसमुळे आम्हाला प्राप्त झाला. त्यामुळे या व्यायामाचा आम्हाला भावी आयुष्यात लाख मोलाचा संदेश आम्हाला नक्कीच या ठिकाणी प्राप्त झाला. तसेच हे सगळं शक्य झालं ते म्हणजे आमच्या अण्णासाहेब वाघिरे महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय माननीय doctor T S Salve sir, त्याचप्रमाणे या एन एस एसचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर बागुल सर, त्याचप्रमाणे K D Sonawane sir, doctor Deshmukh sir, doctor निलेश काळे सर, त्याचप्रमाणे कलाकुरे मॅडम या सगळ्यांच्या सहकार्याने आणि आमच्या स्वयंसेवक आणि स्वयंसेविका यांमुळे हा कॅम्प शक्य झाला.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या अण्णासाहेब वाघेरे महाविद्यालय ओतूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे विशेष श्रमसंस्कार शिबिर हे आलमे या गावी संपन्न होत आहे. या आलमे या गावी हे शिबिर संपन्न होत होत असताना मला अत्यानंद होत आहे, कारण हे शिबिर तेरा तारखेपासून ते एकोणीस तारखेपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. तेरा तारखेपासून आम्ही या गावी आलो तेव्हा उद्घाटनाच्या कार्यक्रमानंतर श्रमदानाची आम्ही वेगवेगळी कामे केली. यामध्ये सी सी टी असेल, व वनराई बंधारे बांधणे, ओढ्याचे खोलीकरण, ग्राम स्वच्छ ग्राम स्वच्छता असेल, अशा प्रकारची विविध कामे आम्ही केली. पाणी अडवा पाणी जिरवा या हा संदेशही आम्ही गावकऱ्यांना दिला, जेणेक जेणेकरून जे पावसाचे पा या ठिकाणी पाऊस पडतो परंतु ते पाणी वाहून जाते, ते पाणी वाहून न जाता जमिनीत जर जिरले तर याचा उपयोग येथील येथील शेतकऱ्यांना होईल, येथील विविध त्यांच्या गरजा यातून भागवल्या जातील. यासाठी आम्ही अनेक कामे केली. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी विविध पथनाट्य, डान्सचे प्रोग्रॅम प्रोग्रॅम त्यानंतर गायन, भारुड यांसारखे कार्यक्रम या ठिकाणी आम्ही सादर केले. विद्यार्थ्यांच्या का स्वयंसेवकांच्या कलागुणांना यातून वाव मिळेल, त्यांचं त्यांचा व्यक्तिमत्व विकास होईल यासाठी यासाठी हा प्रयत्न केला. यातून आम्हाला जे समाधान मिळालं ते कुठेही मिळा ते कुठेही न मिळणार आहे. राष्ट्रीय सेवा योजनेच्या कॅम्पमध्ये घडणारा प्रत्येक विद्यार्थी हा कुठे ना कुठे चमकतोच, हा आम्हाला संदेशही या ठिकाणी दिला. विविध विषयावर आयोजित व्याख्याने या आयोजित करण्यात आली होती. यासाठी आम्हाला राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी doctor Bagul sir, doctor Sonawane sir, doctor Tilekar sir तसेच डॉक्टर कल्लापुरे मॅडम यांनी सर्वतोपरी सहकार्य सहकार्य केले. त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.